रोहा तालुक्यात मुसळधार पाऊस, कोलाड आंबेवाडी नाक्यावर पूरस्थिती, वाहन चालकांना मार्ग काढताना तारेवरची कसरत, जनजीवन विस्कळीत. रायगड जिल्ह्यात गेले 3-4 दिवसापासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. रोहा तालुक्यातील कुंडलिका, म्हैसधारा या नद्या तुडुंब दुथडी भरून वाहत असून डोंगर दऱ्यातून वाहणारे नाले देखील धो धो कोसळणाऱ्या पावसामुळे भरून वाहत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या कोलाड आंबेवाडी नाक्यावरील मार्गावर तसेच बाजारात पुराचे पाणी शिरल्याने या पावसाचा फटका दुकानदारांना बसला आहे. धो धो मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर चौपदरीकरणाच्या भरावाचा तसेच अर्धवट उड्डाणपुलाचे काम, त्याचबरोबर निकृष्ट दर्जाचे केलेल्या गटारांची कामे याचा मोठा फटका बसला असल्याचे बोलले जात आहे. तर कोलाड आंबेवाडी नाक्यावर कैलासवासी द. ग. तटकरे चौकात पाणी साचल्याने रोहाकडे जाणाऱ्या तसेच मुंबईकडे जाणाऱ्या वाहन चालकांना चौकातून वाहने मार्गक्रमण करताना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. बाजारपेठेत काही दुकानात पाणी शिरल्याने व्यापारी वर्गाचे ऐन गणपती उत्सवाच्या तोंडावर मोठे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे.